तर sharad pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज एकाच मंचावर आले. दिल्लीत पवारांच्या हस्ते शिंदेंचा गौरव करण्यात आला. एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आणि यावेळेस शिंदेंनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर जोरदार फटकेबाजी केली. काय म्हणाले नेमके शिंदे, पाहूया.
शिंदे भारताचे प्रसिद्ध स्पिन बॉलर होते. त्यांची गुगली भल्या भल्यांना कळत नसे आणि कधी क्लीन बोल्ड होत असे कळायचं नाही. पवार साहेबांची देखील राजकारणातली गुगलीसुद्धा अनेकांना कळत नाही. कधी कधी बाजूला बसलेल्या लोकांची किंवा बसवलेल्या लोकांची गुगली, पण माझ्याबद्दल थोडं मी वेगळं सांगतो. माझे आणि पवार साहेबांचे अगदी प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी आजवर मला कधी गुगली टाकली नाही आणि यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास आहे.
तर या पुरस्कारावरून राऊतांनी शिंदेंवर टोलेबाजी केली आहे.
एकनाथ शिंदेना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देतात. शिंदे शिंदे म्हणून काय मिळतंय का शिंद्यांचं शिंद्यांना? ते महादजी शिंदे वेगळे होते सरदार, हे शिंदे वेगळे आहेत. त्यांच्यामध्ये आता काय साम्य आहे ते आम्हाला शोधावं लागेल दोन शिंद्यांमध्ये. महादजी शिंद्यांचा इतिहास असा सांगतात की त्यांचे वंशज नंतर ब्रिटिशांना सामील झाले. संघर्षाच्या वेळी शिंद्यांच्या कुटुंबियांनी म्हणजे वारसांनी मदत केली नाही महादजी शिंद्यांनी, असं म्हटलं जातं. इतिहास शोधावा लागेल आम्हाला.